नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळेस उद्योगपती मुंदिनकेरी यांच्याकडून टीव्ही संच भेट. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा वागदरी येथे शाळेतील विद्यार्थिनींना आधुनिक पद्धतीने शिक्षण मिळावे यासाठी टी सी एल कंपनीचे त्रेचाळीस इंची four K L E D smart T V Wagdari गावचे सुपुत्र उद्योगपती गोपाल शरणप्पा मुंदिनकेरी व रवींद्र गोपाल मुंदिनकेरी सिव्हिल इंजिनियर यांच्याकडून भेट देण्यात आले. या एल ई डी स्मार्ट टी व्हीचे उद्घाटन पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, रवींद्र गोपाल मुंदिनकेरी, वागदरी बीट हवालदार अंगद गीते, हवालदार लक्ष्मण कांबळे, चिदानंद उपाध्ये, तंटामुक्त समिती अध्यक्ष शाणाप्पा मंगाणे, ग्रामपंचायत सदस्य शिक्षण समिती अध्यक्ष हनीफ मुल्ला, केंद्रप्रमुख मुनोळी, वंचित बहुजन आघाडीचे वागदरी शाखा अध्यक्ष उमेश बनसोडे, गजानन सुरवसे, लक्ष्मी दुरंगे, श्रीमती शिरगण, शिक्षणप्रेमी व नाभिक समाज तालुका अध्यक्ष शिवशरणप्पा सुरवसे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भुरीकवठे केंद्राचे केंद्रप्रमुख बापूराव चव्हाण होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षणप्रेमी शिवशरणप्पा सुरवसे यांनी केले. शाळेला टीव्ही संच भेट देणारे रवींद्र गोपाल मुंदिनकेरी यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रारंभी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक बाबासाहेब बनसोडे, सहशिक्षिका श्रीमती गिरी, श्रीमती फंड, श्रीमती कलशेट्टी, श्रीमती कुणाले, श्रीमती रेवुरे, शिक्षक बागवान आदींसह पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.